Pimpalgaon Baswant येथे शनिवारी पिंपळगाव सोसायटी या ठिकाणी महात्मा फुले यांच्या अर्धाकृती पुतळा अनावरण व निफाड एज्युकेशन संस्थेच्या स्वर्गवासी BK बनकर एक्सपेरिमेंटल स्कूल, स्वर्गवासी रामराव खंडेराव देशमाने खाजगी ITI इमारत आदींचं उद्घाटन खासदार भास्कर भगरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार दिलीपराव बनकर, माजी आमदार अनिल कदम, निफाड एज्युकेशन संस्थेचे chairman Balasaheb Bankar, vice chairman Bhaskar Bankar, Pimpalgaon सोसायटीचे दिलीप मोरे, मविप्रचे DB Mogal, Vishwas More, Sohan Bhandari, Avinash Deshmane, ज्येष्ठ नेते शांताराम बनकर, अरुण महाले, माणिकराव बोरस्ते, पंढरीनाथ देशमाने, साहेबराव मोरे, मंगला जाधव, उद्धव निरगुडे, भाऊसाहेब पाटील, रमाकांत जाधव, रामराव बनकर, समीर जाधव, कांतीलाल पटेल, सुरेश निरगुडे, पंढरीनाथ संधान, शुभम धाडीवाल उपस्थित होते.
कार्यकारी सोसायटीच्या वतीनं क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले अर्धाकृती पुतळा अनावरण सोहळा आणि त्याप्रमाणे माझ्या निफाड तालुका एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं स्वर्गीय रामराव खंडेराव पाटील देशमाने खाजगी ITI इमारत व स्वर्गीय BK बनकर एक्सपेरिमेंटल स्कूल या इमारतीच्या उद्घाटन झालं की मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने जाहीर करतो. कारण म्हणजे या गोष्टी पिंपळगाव नगरीच्या वैभवामध्ये भर घालणार आहे. मगाशी दिलीप नानांनी सांगितलं की सोसायटीचा कारभार अतिशय चांगल्या पद्धतीने चालतो. जवळजवळ 1575 सभासद सोसायटीच्या आहे आणि मी बघतोय, कारण 33 वर्ष मी या पिंपळगाव नगरीमध्ये राहतोय आणि जसं मला समजायला लागलं, म्हणजे मी माझं प्राथमिक शिक्षण संपल्यानंतर या संस्थेच्या मुखेड हायस्कूलमध्ये मी प्रवेश घेतल्यानंतर माझं जे शिक्षण झालं आणि तेव्हापासून या संस्थेशी मी निगडीत आहे किंवा पिंपळगावकरांशी निगडीत आहे आणि त्यामुळे पिंपळगावचा बराचसा इतिहास म्हणजे 33 वर्षामध्ये किंवा 40 वर्षामध्ये माझं मला समजायला लागल्यापासून मला जो जाणवला आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीने मग सोसायटीचं काम असेल किंवा ग्रामपंचायतीचं काम असेल किंवा आपल्या शैक्षणिक संस्थेचं काम असेल आणि पिंपळगाव नगरीने म्हणजे अर्धा कृती पुतळा महात्मा ज्योतिबा फुलेंचा या ठिकाणी उभारला की ज्यांनी खऱ्या अर्थानं स्त्री शिक्षणाची गंगा या देशामध्ये आणण्याचं काम केलं, स्त्री शिक्षणाचं महत्व त्यांनी जाणलं, त्यांच्या लक्षात आलं की स्त्रीचं शिक्षण किती महत्वाचं आहे. आई गुलाम झाली तर तिचे मुलं गुलाम होतात आणि मुलं गुलाम झाले तर समाज गुलाम होतो. आणि म्हणून त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचण्याचं काम ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी केलं. 1848 मध्ये बुधवार पेठेमध्ये मुलींची पहिली शाळा काढली. त्या ठिकाणी शिक्षण देण्यासाठी स्वतःच्या पत्नीला त्यांनी शिक्षण देऊन पहिल्या स्त्री शिक्षिका करण्याचं काम केलं. एवढंच नाही तर खऱ्या अर्थानं त्या काळामध्ये शेतकऱ्यांचं जीवन जर खऱ्या अर्थाने सुधारायचं असेल तर त्यासाठी त्यांनी विविध आंदोलनं केली किंवा इंग्रजांकडे अनेक प्रकारच्या मागण्या केल्या, वेगवेगळे सत्याग्रह त्या काळामध्ये करून एक शेतकऱ्यांच्या प्रती असलेली भावना शेतकऱ्यांचा असूर या ग्रंथामध्ये त्यांनी मांडून इंग्रजांकडून त्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या अनेक गोष्टी मान्य करून घेण्याचं काम त्यांनी केलं. असे थोर पुरुष क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा म्हणजे अतिशय देखणं उद्घाटन त्याचं मला करण्याची संधी त्या ठिकाणी मिळाली. तसं अमोल कोल्हे साहेबांचं चाललं होतं, त्यांनी शब्दही दिला होता, त्यांनी त्यांच्या डायरीमध्ये लिहून घेतला आणि मी 27 तारखेला पिंपळगावला येतो, परंतु ते आले नाही आणि म्हणून माझ्या सारख्याला ती करण्याची संधी मिळाली. मी माझं भाग्य समजतो. दुसऱ्या बाजूला ज्या संस्थेमध्ये मी 33 वर्षापासून सेवा केली, ज्या संस्थेने मला शिकवलं, म्हणजे एका बाजूला तर मी सातत्याने सांगतो की dindori तालुका जसा माझ्या राजकीय कारकिर्दीचा मोठा वाटा त्या dindori तालुक्याचा किंवा आदरणीय शेट्टी साहेबांचा आहे, माझ्या गावाचा आहे, तालुक्याचा आहे, शेट्टी साहेबांचा आहे, परंतु तेवढाच वाटा जर कोणाचा असेल तर या संस्थेचा आहे असं मी समजतो, पिंपळगाव नगरीचा आहे असं समजतो. कारण तुम्ही सगळ्यांनी मला जे पाठबळ दिलं, 33 वर्ष सेवा करत असताना या संस्थेमध्ये आदरणीय निर्गुण
Bureau report, Nashik Mazha news, Pimpalgaon Baswant.